महोदय, शनी शिंगणापूर देवस्थान, शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर या ठिकाणी या देवस्थानमध्ये काही कर्मचाऱ्यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲप, अहो अध्यक्ष महोदय, शनेश्वर अध्यक्ष महोदय, अरे बसा बोलू द्या, नवीन सदस्यांना बोलू द्या.
पुढे गेलो आपण. अहो काल ह्याच्यावरती जवळजवळ पंचवीस मिनिटं काल बोललो आपण ह्याच्यावरती.
हो साहेब. अध्यक्ष महोदय,
असं करू नका, बसा. हो काल झाली चर्चा, परत तेच बोलणार का? बसा.
अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघातील एक पवित्र देवस्थान शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर नेवासा तालुका या देवस्थानमध्ये
एवढं झालं की नाना भाऊंना देतो. बसा
या देवस्थानमध्ये काही कर्मचारी आणि काही पुजाऱ्यांनी एक देवस्थानची अधिकृत ॲपचा ऐवजी बनावट ॲप तयार करून व क्यू आर कोड व बनावट पावती पुस्तक तयार करून ऑनलाईन पूजेच्या माध्यमातून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. सकृत दर्शनी यातील एका एका ॲपवर ॲपचे दोन लाखांच्या वर भाविक.
नाना, बसा. बसा तर करा तुम्ही, बसा.
अहो नवीन सदस्यांना विनंती आहे, मला वेळ दिला अध्यक्ष महोदयांनी. अहो बोलू द्या ना नवीन एक एक तर अहो संधी द्या तुम्ही काय. अध्यक्ष महोदय, सकृत दर्शनी सकृत दर्शनी यातील एका एका ॲपचे दोन लाखाच्या वर भाविक सदस्य असून प्रति ॲप त्या ठिकाणी अठराशे रुपये त्याचे लावलेले आहेत.
हे काल काल अर्धा तास याच्यावर चर्चा झाली या सेम विषयावरती.
तसेच तसेच इतर पूजाचे साहित्य याची वेगळी फी लावण्यात आलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ शंभर कोटीच्या वर रुपयाचा घोटाळा.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट. नाही आव्हाड साहेब, एक मिनिट ऐका, थांबा, मी तुम्हाला संधी देतो, काय हरकत नाही. पण एक लक्षात घ्या तुम्ही, ज्या वेळेला ही लक्षवेधी आपण पुकारली त्यावेळेला विरोधी पक्षाच्या बाकावरनं सदस्य उभे राहून म्हणाले की याच्यावरती चर्चा झालेली आहे, परत ती चर्चा तुम्ही का घेताय? त्या विनंतीचा मान राखत मी सदस्यांना सांगितलं तुम्ही उभे राहिलात म्हणून कंप्लीट करा, पण यानंतर आपण याच्यावरती चर्चा करणार नाही. सगळ्यांनी मान ऐका, सगळ्यांनी मान्य केलं. आणि प्रत्येक वेळेला आपल्या मनात कुठच्या तरी थांबा जरा, प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी मांडायचं आहे म्हणून सगळे नियम बाजूला ठेवून प्रत्येक जण उठणार, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलणार, मी संधी देऊ शकत नाही. ऐका ऐका थांबा. नाना भाऊ, तुम्हाला ज्या स्थगन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो स्थगन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हतात. तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची, असं होऊ शकत नाही.
राहू दे आता, चला ठीक आहे. कोणा मगाशा ऐका, थांबा जरा. लक्षवेधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचं आहे? एक कोण बोल,
महोदय, नियमाची अशी पायमल्ली, एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
नाही तेच चाललंय. कोण बोलणार आहे? विश्व, चला जितेंद्र आव्हाडजी बोला.
अध्यक्ष महोदय, अरे नाही बोलेगा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला
आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी एस एस सी मुसलमान आहेत, एस सी ख्रिश्चन आहेत, ओबीसी मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या आदेशाने, त्या आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे.
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
मी आ कुठे काढलाय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, सुप्रीम तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
नाही नाही, एक बसून घ्या, बसून घ्या. महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंटवरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही. पुढे चला, चला, लक्षवेधी क्रमांक चार कंटिन्यू करा.